शरद पवार आणि संजय राऊत हे त्यांच्या राजकीय आवश्यकतेपोटी माझ्या शब्दांची कधीही तोडमोड करतात, तर आपण तसे कधी बोललो नाही, मंत्री चंद्रकांत पाटील. शरद पवार आणि संजय राऊत हे त्यांच्या राजकीय आवश्यकतेपोटी माझ्या शब्दांची तोडमोड करतील, अशा शब्दात भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी निशाणा साधलाय. भाजपाला 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे असं आपण कधी बोललो नाही. सध्या AI आहे, त्यातून शोधून काढा, असं मत देखील भाजपाचे ज्येष्ठ नेते उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. सध्या राजकीय क्षेत्रात एखादा जुना विषय संपवायचा असेल तर नवीन विषय निर्माण करण्याची पद्धत सुरू झाली आहे, तर आम्ही सनसनाटी म्हटल्याशिवाय तुम्ही दाखवणार नाही, असं विधान शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
काहीतरी तुम्ही काय करता, ऐकता
तर त्याच्यावर जितेंद्र आव्हाड म्हणतात की बरं झालं तुम्हीच बोललात की स्टेटमेंट आहे. आव्हाड म्हणतात की तुम्ही जातीवादी आहात.
नाही नाही, कसं आहे हे बघा, संजय राऊत, शरद पवार हे त्यांच्या त्यांच्या राजकीय आवश्यकतेपोटी माझ्या कुठल्याही वाक्याची किती तोडमोड करेल, पण सुदैवाने अलीकडे AI BI सगळं असल्यामुळे काढा. मी काय म्हटलं, मी असं म्हटलं आमच्या स्थापना दिनाच्या दिवशी की आपला पक्ष 1980 साली स्थापन नाही झाला, त्याला मोठी पार्श्वभूमी आहे, तो 52ला 51ला स्थापन झाला. असं माझ्या पक्षाचं, ज्याला नाव भारतीय जनसंघ होतं, मग 77ला निवडणुकांच्या वेळेला जनता पार्टीमध्ये मर्ज झालो आम्ही, जमलं नाही म्हणून 80ला नवीन पक्ष स्थापन केला. आमच्या नवीन जनरेशनला वाटतं की आपला पक्ष 80ला स्थापन झाला, म्हणून मी असं म्हटलं पक्षापुरतं की आपल्या पक्षाची मोठी पार्श्वभूमी आहे, 5000 वर्ष मी कसं काय म्हणे, म्हणजे मग त्यावेळचे कोणतरी आमचे अध्यक्ष होते की काय?
परवा संभाजी भिडे यांना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.